एका मतदारसंघातून 1000 उमेदवार, मराठ्यांना आव्हान आहे. एका मतदारसंघातून किमान 1000 जणांनी उमेदवारी अर्ज भरावे. असं केल्यास निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यावी लागू शकते. सर्वांनी अपक्ष म्हणून अर्ज भरण्याची तयारी ठेवा. गनिमी कावा करून सत्ताधारी पक्षाला ही निवडणूक भाजपच्याच नावानं घेण्यासाठी बांधील करू. सोशल मीडियातून अशा आशयाचा एक मेसेज व्हायरल होतोय. अर्थात हे फक्त मराठा आंदोलनाच्या निमित्तानंच होतंय असं नाही, तर जेव्हा जेव्हा EVM मशीनला विरोध केला जातो तेव्हा तेव्हा अधिक संख्येने उमेदवारीचा अर्ज भरा, म्हणजे निवडणुकीत EVM machine वापरता येणार नाही आणि निवडणूक बॅलेट पेपरवरच घ्यावी लागेल असा प्रतिवाद होतो. पण खरंच असं काही आहे का? उमेदवारांची संख्या हजारोंच्या घरात गेली तर निवडणूक EVM मशीनवर घेणं अशक्य ठरू शकतं का? पाहूयात ह्या व्हिडिओतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता हा संपूर्ण विषय समजून घेण्यासाठी EVM machine काम कसं करतं ते आधी समजून घ्यावं लागेल. EVM मशीनमध्ये दोन युनिट्स असतात. एक असतं कंट्रोल युनिट आणि दुसरं असतं बॅलेटिंग युनिट. आता ही दोन्ही युनिट्स एकमेकांना जोडलेली असतात. आता पाहूयात बॅलेटिंग युनिट म्हणजे काय. तर बॅलेटिंग युनिट म्हणजे तुमच्या समोर असणारी मशीन. जेव्हा जेव्हा मतदान करायला तुम्ही जाता तेव्हा हेच बॅलेटिंग युनिट तुमच्या समोर ठेवलेलं असतं. उमेदवाराचं नाव, त्याच्या पक्षाचं चिन्ह आणि बटण असं या मशीनचं स्वरूप असतं. उमेदवाराच्या नावासमोरचं बटन दाबलं की लाईट लागते आणि तुमचं मत सबमिट होतं. आता एका बॅलेटिंग युनिटवर 16 नावं असतात. आता होतं काय, तर समजा 16च्या ऐवजी 17 उमेदवार असतील तर अशा वेळी अधिकचं एक बॅलेटिंग युनिट जोडलं जातं. म्हणजे कंट्रोल युनिट वाढवण्याची गरज नसते. तर एका बॅलेटिंग मशीनवर 16 नावांचीच मर्यादा असल्यानं दर 16 पटीत वाढणाऱ्या उमेदवारांसाठी एकामागे एक बॅलेटिंग मशीन्स एकमेकांना जोडता येतात. पण ह्यांची संख्या कितीही पटीनं वाढवता येऊ शकते का? तर नाही. 2006 पूर्वी M1 EVM आणि 2006 नंतरच्या M2 EVM मशीन्समध्ये एकूण 4 बॅलेटिंग युनिट्स जोडता येणं शक्य होतं. म्हणजेच एका मशीन्सच्या सेटमधून 64 जणांना मत देणं शक्य होतं. आता बॅलेटिंग युनिटची ही मर्यादा पहिल्यांदा कोणी हेरली असेल तर ती KCR यांनी. 2010मध्ये तत्कालीन आंध्र प्रदेश राज्यात तेलंगणाची मागणी जोर खात होती. यावेळी तेलंगणा क्षेत्रातल्या 12 विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत KCR यांच्या प्रयत्नातून 64 पेक्षा अधिक उमेदवार उभे राहिले. निवडणुकीत उभ्या राहिलेल्या उमेदवारांचा आकडा फुगला आणि निवडणूक आयोगाला ही पोटनिवडणूक बॅलेट पेपरच्या माध्यमातून घ्यावी लागली. तेव्हा झालेल्या निवडणुकीनंतर 11 पैकी 11 जागांवर तेलंगणा राष्ट्र समितीचे उमेदवार निवडून आले. निवडणूक बॅलेट पेपरवर घेण्याची ही खेळी KCR यांच्या पथ्यावर पडली. पण या कृतीमुळे निवडणूक आयोग शहाणं झालं आणि त्यांनी 2013 साली M3 EVM मशीनचा पर्याय समोर आणला. अगोदरच्या मशीन्समध्ये जास्तीत जास्त 4 बॅलेटिंग युनिट्स कनेक्ट करता येत होती, त्यामुळे इथे 64 उमेदवारांची मर्यादा होती. ती दूर करण्यासाठी आणलेल्या M3 EVM मशीन्समध्ये 4 ऐवजी एकूण 64 बॅलेटिंग युनिट्स कनेक्ट करणं शक्य होतं. त्यामुळे झालेला बदल म्हणजे पूर्वी जी 64 उमेदवारांची मर्यादा होती ती आता 384 पर्यंत येऊन पोहोचली. पण याचा वापर मात्र जिथे उमेदवारांची संख्या अधिक असेल तिथेच केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ तेलंगणाच्याच निजामाबाद लोकसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभेसाठी एकूण 185 उमेदवार उभे होते. निजामाबाद लोकसभा मतदारसंघात तेव्हा टर्मरिक बोर्ड स्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन छेडलं होतं. तेव्हा तब्बल 178 शेतकऱ्यांनी अपक्ष म्हणून लोकसभेच्या निवडणुकीत अर्ज भरले होते.
योगायोग म्हणजे ज्या के चंद्रशेखर राव यांच्यामुळे 2010 साली निवडणूक आयोगाला M3 machines तयार करावी लागली होती, त्याच KCR यांची कन्या के कविता निजामाबादमधून उभ्या होत्या. त्यामुळे निवडणूक आयोगानं इथे M3 मशीन्सचा वापर केला आणि याच निवडणुकीत M3 मशीन्सच्या मर्यादा देखील उघड झाल्या. निजामाबाद लोकसभा मतदारसंघात एकूण 15.5 लाख मतदार होते, तर एकूण 1788 मतदान केंद्र होती. एका मतदारसंघावर एक किंवा दोन बॅलेटिंग युनिट्स हा कायमचा आकडा जवळपास 12 बॅलेटिंग युनिट्सपर्यंत पोहोचला आणि मर्यादा उघड होऊ लागल्या. यातली पहिली मर्यादा होती ती मॅनपॉवरची. बॅलेट युनिट्सची संख्या वाढल्यानं साहजिकच मॅनपॉवर देखील वाढली. 2014च्या निवडणुकीत निजामाबाद लोकसभेसाठी प्रत्येक केंद्रावर 3 ते 5 अधिकारी आणि कर्मचारी होते, पण उमेदवार वाढल्यानं पर्यायानं बॅलेटिंग युनिट्सची संख्या वाढल्याने ही संख्या 6 ते 10 इतकी पोहोचली. हा एकूण आकडा 10,000 कर्मचाऱ्यांहून अधिक होता. इतक्या मोठ्या प्रमाणात मॅनपॉवर आणणं हे निवडणूक आयोगासाठी प्रचंड आव्हानात्मक काम होतं. मॅनपॉवरशिवाय दुसरा मुद्दा होता तो म्हणजे खर्चाचा. एका बॅलेटिंग युनिटसाठी साधारणपणे 17,000 रुपयांचा खर्च आला होता, पण याच मतदारसंघात निवडणूक आयोगाचा हा खर्च प्रचंड वाढला, कारण तब्बल 26,000 बॅलेटिंग युनिट्स निवडणूक आयोगाला लागली होती. सोबत जागा हा प्रश्न होताच. इतक्या मोठ्या प्रमाणात मशीन्स वाढल्या तर त्यांची योग्य ती रचना करणं, वाहतूक करणं, मशीन्स साठवून ठेवणं असा सर्वच खर्च वाढतो. शिवाय ही गोष्ट डोकेदुखीची ठरते. बरं, इतकं करूनही मतदान वेळेत पूर्ण होत नाही, कारण उमेदवार अधिक असतील तर प्रत्येक मतदार नाव शोधण्यासाठी अतिरिक्त वेळ घेतो. पर्यायानं दिलेल्या वेळेत मतदान पार पाडता येत नाही. म्हणजे 64ची मर्यादा M3 मशीन्सने वाढवून ती 384 पर्यंत घेऊन जाता येणं शक्य असलं तरी निवडणुकीची प्रोसेस राबवणं म्हणावं तितकं सोपं ठरत नाही. अशावेळी 1000 उमेदवारांनी अर्ज भरले तर मात्र संपूर्ण निवडणुकीची प्रोसेसच अडचणीत येऊ शकते, हे मात्र नक्की. थोडक्यात जास्तीत जास्त 63 उमेदवार असतील तर निवडणूक नेहमीप्रमाणे पार पडू शकते, पण 64हून अधिक उमेदवार रिंगणात असतील किंवा जास्तीत जास्त 383 उमेदवार असतील तर निवडणूक EVM मशीन्सवरतीच होऊ शकते, पण ती अडचणीची आणि डोकेदुखीची ठरू शकते. आता राहता राहिला मुद्दा 1000 उमेदवारांचा, तर ती गोष्ट सुद्धा निवडणूक प्रक्रियेच्या आवाक्याबाहेरचीच असेल, हे मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.